सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी आज सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये आगीची घटना घडली त्या कारखान्याच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, श्रीनिवास गड्डम, चेंबर ऑफ कॉमर्सचे राजू राठी, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक कार्यकारी अभियंता तपणके व मंसुरी परिवारातील सदस्य उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी कारखान्याचे परिसरातील संपूर्ण पाहणी केली व उपस्थित असलेल्या अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून घडलेल्या घटनेसंदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतली. यावेळी फायर यावेळी फायरमन समीर पाटील, गौतम आव्हाड उपस्थित होते. त्यानंतर आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी एम I D C परिसरातील अग्निशामक विभागाच्या जागेच्या पाहणी केली. या ठिकाणी बांधकाम सुरू असून लवकरच या बांधकाम पूर्ण होऊन या ठिकाणी अद्ययावत अग्निशामक दलाच्या गाड्यांसह अधिकारी व कर्मचारी येथे उपलब्ध करण्यात येईल. त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून एम I D C कारखान्याच्या अनधिकृत बांधकामासंदर्भातील नऊ टीम करण्यात आले असून प्रत्येक टीममध्ये तीन प्रतिनिधींचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक कनिष्ठ अभियंता, एक फायरमन, एक टॅक्स ऑफिसर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांच्यामार्फत अनधिकृत बांधकाम, अग्निप्रतिबंध उपाययोजनेसंदर्भात पडताळणी, प्रतिबंधात्मक सूचना, दिशा फलक यांची पडताळणी इत्यादींचे सर्वे सुरू असून त्याही ठिकाणी महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी भेट देऊन पाहणी केली.